म्हणजे संत महात्म्यांनी हृदयामध्ये भगवान परमात्म्याला धरलेलं आहे. त्या ठिकाणी सावता महाराज सुद्धा ज्यांनी हृदयामध्ये भगवान परमात्म्याला साठवलेलं आहे. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. भगवान परमात्म्याला हृदयामध्ये साठवणारे अनेक संत महात्मे आहे. सगळ्यांनी हृदयामध्ये भगवंताला साठवलेलं आहे. ज्यांचे प्रमाण आहेत आपण फक्त त्यांचा उच्चार करतो. घटना घडली एकदा, सुरदासजी निघालेले होते रस्त्याने आणि जाता जाता उंच डोंगराच्या कडेला आले, त्याच्यावरून खाली पडणार म्हणून भगवान परमात्म्याला त्या ठिकाणी दया निर्माण झाली. भगवान परमात्मा आले आणि सुरदासजींचा हात पकडला. जसं मागे ओढलं, सुरदासजींनी विचार केला एवढा लांबपर्यंत चालत असताना कुठून कोणताही आवाज आला नाही, म्हणजे इथे कुणीही नव्हतं आणि अचानक माणूस आला कुठून? म्हणून त्या ठिकाणी ज्याने हात पकडलेला आहे तो म्हटला की खाली पडशील, खाली दरी आहे, तो बोलणारा माझा भगवान परमात्मा असेल. म्हणून त्याचा हात पकडण्यासाठी जसं सुरदासजींनी पुन्हा त्या ठिकाणी झटका मारला, भगवान परमात्म्याने हात सोडून लांब त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी सुरदासजी त्या ठिकाणी म्हणायला लागले, प्रभो हात छोड के जात है दुर्बल जानत मोय, हृदय छोड़ के जाए तो सबल जान मैं तो. अरे हात सोडून जातोय खरं, परंतु या हृदयातून जाऊन दाखव, कारण तुला मी इथे ठेवलंय. कुठे? हृदयामध्ये. तो भगवान परमात्मा हृदयामध्ये साठवता येतो. भगवान परमात्मा हृदयामध्ये साठवता येतो. ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, आता हृदय हे आपुले चौफाळूनी आभले, वरी बैसवू पाऊले सद्गुरूंची. म्हणजे हृदयामध्ये सद्गुरूंचे पावलांना बसवलेलं आहे, हृदयामध्ये साठवता येतं, बसवता येतं. अनेकांनी हृदयामध्ये भगवान परमात्म्याला साठवले.
ओळखीला हरी साठविला पोटी होता त्याची भेटी दुःख पैसे हरिमुखी गातार पालिती तया नाही मागुता जन्म. ओळखीला हरी साठविला पोटी होता त्याची भेटी दुःख पैसे हरिमुखी गातार
नाथ महाराज हरिपाठा म्हणताय, ज्याने हरिपाठामध्ये म्हणतायत की ज्याने भगवान परमात्म्याला ओळखलेला आहे तो पोटामध्ये साठवू शकतो आणि त्याने साठवून घेतलेलं असतं. भगवान परमात्म्याला भक्त साठवू शकतात. हनुमानजींनी सुद्धा भगवान परमात्म्याला हृदयामध्ये साठवले. रामप्रभू आणि रावणाची ज्यावेळेस लढाई झाली, युद्ध झालं, युद्ध झाल्यानंतर रामप्रभू सीतादेवींना घेऊन अयोध्येमध्ये आले आणि नुसते सीतादेवींना घेऊन आले नाही तर बाकीचे सगळे जण आले. कोण कोण आले होते म्हणतात, नल, नील, अंगद, जामवंत, सुग्रीव सगळे जण भगवान परमात्म्याच्या सोबत आले. आणि आल्यानंतर भगवान परमात्म्याच्या अयोध्येमध्ये राहायला लागले. एक महिना झाला, 2 झाले, 3 झाले, 4 झाले, कोणी काही बॅग उचलून जायचं नाव घेत नव्हतं. सीतादेवी म्हटल्या, प्रभो हे सगळे याच ठिकाणी राहिलेले आहेत, कधी जाणार आहेत? म्हटलं असं पाहुण्यांना विचारता येईल का, तुम्ही कधी जाणार आहे? पाहुण्यांना असं विचारता येत नाही. पण असं करा, मिष्टान्नाची पंगत घाला. म्हणजे मिष्टान्न बनवले की यांच्या तरी लक्षात येईल की आता आपण गेलं पाहिजे. कारण पाहुणे जर घरामध्ये आले आणि आल्यानंतर आपण गेल्याबरोबर किंवा पाहुणे आल्याबरोबर जर घरामध्ये पहिल्याच दिवशी गोडधोड वरणापुरणाचा स्वयंपाक खायला मिळाला, पाहुण्यांनी समजून घ्यायचं की आजच बॅग घेऊन रस्ता पकडायचा. आणि जर गोडधोड बनवलेलं नसेल तर आलेल्या पाहुण्यांनी लक्षात ठेवायचे अजून 2-4 दिवस राहायला काही हरकत नाही. म्हणजे याचा अर्थ यांनी आपण राहावं अशी यांची इच्छा आहे. ही खूण आहे, कुठे राहायचं आमच्यासारख्याला असं काही करता येत, कारण रोजच मिष्टान्नाच्या पंक्ती, कथा झाल्याशिवाय आम्ही जाऊ शकत, आणि गेलो तर तुम्ही आम्हाला ठेवणार विठ्ठल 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 ठेवणार नाही, म्हणजे नाव आमचं चांगलं ठेवणार नाही, नाही का? आणि गेलंही नाही पाहिजे, नाही का? म्हणून त्या ठिकाणी महिने झाले 6, देवी सीता देवींनी सुंदर असं पंचपक्वान्नाचं गोडधोड भोजन बनवलं, सगळ्यांना भोजन केलं, तरी सुद्धा काही जायला तयार नाही, कारण देवाला सोडून जाण्याची इच्छा कोणाला होईल का? नाही. म्हणून त्या ठिकाणी अजून तिथे राहिले. मग भगवंताने एक युक्ती केली, सगळ्यांना सभेमध्ये बोलावलं आणि प्रत्येकाला एक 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 भेटवस्तू द्यायला लागले. जसे एकेकाला एक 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 भेटवस्तू द्यायला लागले, भेटवस्तू देताना भगवान परमात्मा म्हणायचे, हां आता या. काय म्हणायचे? हे घ्या आणि आता या. या म्हणजे काय? म्हणून प्रत्येकाला भगवान परमात्मा काही ना काही द्यायचे. नल, नील, अंगद, जामवंत, सुग्रीव, त्या ठिकाणी सर्व काही वानर सैन्य होते आणि लंकाधिपती बिभीषण सुद्धा होते. बिभीषणजींच्या लक्षात आलं, सगळ्यांना समजवलं, सगळेजण दुखी झाले, परंतु जावं तर लागेल म्हणून निघाले. पण हनुमानजी काही गेले नाही, कारण हनुमानजींना देवाने काही दिलं नाही. सीतादेवी म्हटल्या, प्रभो यांना आधी काढा, कारण जेव्हापासून हे आलेले आहेत मला काही तुमची सेवा करता येत नाही, पण यांना काढायचं कसं, तुम्ही तर यांना काहीच दिलं नाही. म्हटले, देवी यांना देण्यासारखं माझ्याकडे काय आहे?
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई,
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई,
काय द्यावी त्याची व्हावे उतराई, काय द्यावी त्याची व्हावे उतराई.
काय द्यावे त्याची व्हावे उतराई, काय द्यावे त्याची व्हावे उतराई.
ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा. काय द्यावी त्याची व्हावे उतराई, काय द्यावी त्याची व्हावे उतराई, काय द्यावी त्याची व्हावे उतराई, काय द्यावी त्याची व्हावे उतराई.
काय द्यावे त्याची व्हावे उतराई, काय द्यावे त्याची व्हावे उतराई, काय द्यावे त्याची व्हावे उतराई, काय द्यावे त्याची व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. काय देऊ मी यांना? सीतादेवी म्हटल्या माझ्या गळ्यातली मोत्याची माळ देऊन टाका, ही फार मौल्यवान आहे. भगवान परमात्म्याने हनुमानजींना बोलावलं आणि हनुमानजींना सभेमध्ये बोलावून मोत्याची माळ हनुमानजींच्या हातामध्ये दिली. जशी मोत्याची माळ घेतली हनुमानजींनी, माळ घेतल्यानंतर एक एक मोती दाताखाली तोडून तोडून बघायला लागले आणि मोती तोडला की बघायला लागले त्याच्या आत काय आहे. सीताजींना जरा वाईट वाटलं, माझ्या गळ्यामध्ये असलेली एवढी मौल्यवान माळ यांना दिली, शेवटी वानरच ना, त्याला काय करणार मोती. सीतादेवी म्हटल्या हनुमानजी अहो ही ओरिजिनल मोत्याची माळ आहे, माझ्या गळ्यातली अतिशय मौल्यवान माळ मी तुम्हाला दिली आणि एक एक मोती तुम्ही तोडून बघताय, काय सापडणार आहे तुम्हाला याच्यामध्ये, काय शोधताय? हनुमानजीने उत्तर दिलं याच्यामध्ये माझे राम आहेत की नाही शोधतो. सीतादेवी रागात म्हटल्या असं राम तुमच्यामध्ये आहे. त्या ठिकाणी सभेमध्ये बसलेल्या हनुमानजींनी जशी छाती फाडली, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप.